परत हेच सांगेल की याच्याही पत्रिकेमध्ये अतिगंड योगाचा दोष आहे, जो जनन दोष आहे.
हं, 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 हं.
आज काय माहिती अनेक पत्रिका ज्या आहेत त्या जनन दोषाच्याच येत आहेत.
बरं.
तर अतिगंड योगाची शांती केली नसेल तर ती शांती यांनी करून घ्यावी.
हं, हं.
आणि याच्यासुद्धा पत्रिकेत याच्या आधीच्या कॉलमध्ये जे बोललो की पत्रिकेमध्ये स्त्री दोष आहे आणि मंगळसुद्धा आहे, त्यामुळे मंगळ दोषाची शांती आणि स्त्री दोषासाठी काय म्हणतात त्याला नवचंडी याग हा विधी करून घ्यावा.
हं. बरं.
हां, आणि सोबतच विवाह विषयक शांती ती एकत्र दोन्ही पूजा एकत्र करता येतील.
हं, हं.
बाकी पण पत्रिकेमध्ये बरेच दोष आहे, वेळेअभावी या पत्रिकेचं सविस्तर असं विश्लेषण मार्गदर्शन करणं शक्य नाही. तर त्यांनी नंबर येत आहेत तर नंबरवरनं कॉल करून अपॉइंटमेंट घेऊन जर बोललेत तर मला व्यवस्थित सविस्तर असं सांगता येईल.
हो. हं, हं.
आणि उजव्या हाताच्या अनामिकेत एक तीन साडेतीन कॅरेटचा माणिक जो आहे तो यांनी धारण करावा.
बरं.
पत्रिकेत बरंच थोडीशी क्रिटिकल पत्रिका आहे, त्यामुळे लगेच तुर्तास मी सांगू शकणार नाही की कधी विवाहाचा योग आहे आणि विवाह टिकेल की नाही.
हं, हं. हं, हं.
त्यांनी नंबर घेऊन स्वतंत्र अपॉइंटमेंट घेऊन कॉल करून मार्गदर्शन घेतलेलं बरं राहील.
बरं.